येत आहे ना मंडळी अशी झणझणीत अशी मिसळ खायला. बघा सॉफ्ट पाव आणि सोबत बघा अशी झणझणीत अशी बघा मिसळ येत आहे ना खायला. सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यात मिसळ कशी बनवायची ती पाहूया. जर आपल्याकडे मिसळ मसाला नसेल तर आपण ही मिसळ कशी बनवायची आता आपण ते पाहूया. सर्वप्रथम आपण साहित्य काय काय घेतलेलं ते पाहूया. साहित्य मी का दाखवते तर साहित्य दाखवल्याने आपल्याला समजतं की काय काय साहित्य लागणार आहे आणि मग आपण ते तसं एकत्र करून आपण मिसळ बनवू शकतो. मी ही शंभर ग्रॅम मटकी घेतलेली होती, सकाळी भिजवली, रात्री त्याला जाळीमध्ये अशा काढून घेतली, झाकण ठेवलं वर, तर व्यवस्थित असे बघा मोड येतात. आणि शंभर ग्रॅम मटकीमध्ये तुम्ही सहा ते सात जणांची मिसळ आरामात बनवू शकता. आणि मसाले काय काय घेतलेत आणि दुसरं साहित्य काय काय घेतले तेही आपण पाहूया. वाटण्यासाठी घेतलेला आहे एक उभा चिरलेला कांदा, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, हे याचं आपल्याला वाटण करून घ्यायचंय. आणि वाटणामध्ये अजून आपल्याला लसणीच्या पाकळ्या सात आठ लसणाच्या पाकळ्या, आला आल्याचा तुकडा आणि एक चार चमचे एवढं सुकं खोबरं मी भाजूनच ठेवते, म्हणून मी भाजलेलं नसेल तरी तुम्ही किसून घ्या किंवा त्याच्या कापी करून घ्या पातळ अशा. आणि हे वाटणासाठी साहित्य झालं. मटकी मोड आपल्याला शिजवून घ्यायची आहे ना तरी बनवण्यासाठी, तर मटकीमध्ये आपल्याला काय काय घालायचंय ते पाहूया. तर राई आणि जिरं घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे, आवडत नसेल मटकीमध्ये तर नका घालू. पाव चमचा दोन्ही मिळून आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, एक अर्धा कांदा घेतलेला आहे किंवा छोट्या आकाराचा कांदा असेल तर घ्या, आणि एकदम बारीक चिरलेला घेतलेला आहे. ह्यातला थोडासा कांदा घालायचा आहे, आपल्याला मिसळमध्ये पाहिजे म्हणून घेतलेला आहे. आणि आपल्याला जेव्हा गार्निश करायला लागणार त्यासाठी हे फरसाण जे घरी अवेलेबल असेल ते तुम्ही फरसाण घेऊ शकतात. माझ्याकडे शक्यतो असं फरसाण असेल तर घ्या, नसेल तर जे घरी अवेलेबल असेल तेही घेतलं तरी हरकत नाही. कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे आपल्याला मटकी शिजवताना. मसाले अजून बघा, मी माझ्याकडे काळा मसाला होता, तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तोही घेतला चालेल, नसेल तर आपला गरम मसाला घ्या, अगदी घरच्या साहित्यात तुम्ही घेऊ शकता. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, ही नसेल तर तुम्ही घरगुती मसाला घाला. हळद पाव चमचा आणि हिंग आणि मीठ चवीनुसार घ्यायचंय आणि लिंबाच्या फोडी. आणि मिसळ पाव म्हटला म्हणजे पाव आलाच पाहिजे, तर मी ही अशी पावाची लादी बघा, लादी पाव हे नंतर तोडून तुम्हाला फोडून दाखवते. तर हे पाव आणलेले, तर इतकं साहित्य हे मिसळीसाठी लागणार आहे. तर चला आपण सर्वप्रथम मटकीची तरी बनवण्यासाठी मटकी उकडून घेऊ. कुकरमध्ये आपल्याला उकडून घ्यायचंय ना, तर मग कुकरमध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं बघा तेल घातलेलं, अगदी थोडंसं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचंय आणि चांगलं चटपट कढीपत्त्याची पानं, थोडासा कांदा घालायचा यातला, लसूण घालायचंय, हिंग घालायचंय, हळद घालायचे, त्यामध्ये मटकी घालून घ्यायची.
मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता आपल्याला यामध्ये घालायचे पाणी. मटकीच्या चार पट एवढा पाणी आपल्याला घालायचंय, कारण आपल्याला तरी बनवायची म्हणून आपल्याला पाणी यामध्ये जितकं आपल्याला हवा तितकं पाणी घालूनच घ्यायचंय. आता ह्यामध्ये घालायचंय मीठ. आता ह्याचा आपण उपयोग अजून एक प्रकारे करू शकतो, मटकीचं सूप म्हणून ही आपण असंही हा उकळवून पिऊ शकता, शिजवून असं छान पौष्टिक असं सूप होतं. आता यावर झाकण ठेवायचे आणि फक्त दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण वाटण तळून घेऊया. वाटणा वाटण तळण्यासाठी बघा मी अगदी अर्धा चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे. एक कांदा उभा चिरलेला, कांद्यासोबत आपल्याला लसूण पण घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो लसूणही व्यवस्थित परतला जातो आणि मस्त त्याला सुगंधही सुटतो. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. कांदा थोडासा लालसर झाला की आल्याचे खोबरं भाजलेलं नसेल ना तर खोबरं ह्याच्यावर घालून घ्यायचं. माझं खोबरं भाजलेलं आहे म्हणून मी आधी टोमॅटो घालून घेते. आता खोबरं घालून घ्या, भाजलेलं आहे त्यामुळे मी शेवटी घातलं, तुम्ही फक्त टोमॅटोच्या अगोदर घातलं, नाहीतर खोबरं आधी अगोदर भाजून घ्यायचंय आणि नंतर कांदा भाजला तरी चालेल, कारण कांद्याला पण थोडासा ओलावा येतो. तर कांदा घालायच्या आधी पण तुम्ही खोबरं घालू शकता. शक्यतो खोबरं भाजून ठेवायचं, म्हणजे खोबरं खराबही होत नाही आणि वेळेवर आपल्याला घाई पण होत नाही. भाजलेलं असलं म्हणजे पटकन घातलं का होऊन जातं. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता याला गार
बघा मंडळी, दोन शिटीमध्ये मस्त अशी ही मटकी शिजलेली आहे बघा. आणि आपल्याला जितका हवा तितका पाणी मी घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला कमी वाटला तर गरम पाणी घालायचा, गार पाणी घालायचा नाही.
मंडळी, ज्याच कढईमध्ये मी मसाला बनवला त्याच कढईमध्ये मी दोन पळी तेल घालून घेतले आहे बघा. मिसळ म्हटली म्हणजे त्याला तरी लागते आणि तरीला थोडंसं तेल जास्त लागते, तर अशासाठी मी थोडंसं दोन पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये वाटण घालून घेऊया. आणि वाटण घालताना तेल एकदम कडक गरम नाही करायचं, खूप गरम केलं ना का अजून जास्त शिटी उडले जातात. बघा आता बघा एकही उडला नाही, कारण त्यामध्ये मी पाणीही घातलेलं नाहीये. आता मसाला ना व्यवस्थित असा तेलामध्ये तेल सुटेपर्यंत असा
परतून घ्यायचे. मसाले घालून घेऊया. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध मसाला असेल तोही घेतला तरी काही हरकत नाही. हा मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला, मटन चिकन मसाला जो मी घरी बनवलेला आहे गोडा मसाला, तो मी घेतलेला आहे. हा नसेल तर तुम्ही गरम मसाला किंवा घरचा गोडा मसाला कुठलाही घेतला तरी घरच्या साहित्यात तुम्ही ही मिसळ टेस्टी बनवू शकता. तर मी मसालाही घालून घ्यायचे.
हा
अगदी झणझणीत अशी मिसळ बनवायची आहे, मस्त झणझणीत मिसळपाव. आणि तुम्ही याला कोल्हापुरी म्हणू शकता किंवा घरगुती मिसळ असंही म्हणू शकता याला नाव, कारण मी कुठला स्टेटचं असं नाव नाही सांगत, कारण कोल्हापुरीचा वेगळा बनवतात, पुणेरी वेगळी बनवतात. पुणेरीमध्ये बटाट्याची भाजी आणि पोहे घालावे लागतात, कांदा पोहे जो आपण बनवतात नॉर्मल बटाट्याची भाजी, आणि मग ते असे सर्व करतात. आणि पुणे कोल्हापुरीमध्ये कोल्हापुरी घाटी मसाला वापरतात, तो झणझणीत असतो तो वापरतात. असं नाशिकची थोडी हिरवी येते मिसळचे मसाला, असे वेगवेगळे मसाले वापरतात. व्हिडिओ थोडासा मोठा झाला तरी नक्की पूर्ण पहा, कारण हा मिसळची रेसिपी आहे आणि व्हिडिओ शॉर्ट केला तर तुम्हाला रेसिपी ही पूर्णतः समजली जात नाही. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पहा, पण पूर्ण पहा, कारण पूर्ण पाहिल्याने काय होतं की रेसिपी पण जशाच तशी होते. त्यामध्ये गूळ घालून घेऊया, कारण गुळाने काय होतं की तिखटपणा पण आणि टोमॅटोचा आंबटपणा दोन्ही बॅलन्स होतो. आता ह्यामध्ये ना थोडंसं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आहे ते घालून घेते वाटणातलं. बघा मंडळी, तुम्ही पाहू शकता मस्त वाटणही शिजलेलं आहे आणि तेल पण बघा मस्त सेपरेट झालेलं आहे बघा. आता ह्यामध्ये आपल्याला मटकी उकडून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. मटकी सोबतच तुम्ही वेगळंही घालू शकता ह्यामध्ये गरम पाणी घालून, पण मी मटकी सोबतच घालते, कारण मटकी सोबत घातल्यामुळे हे मसाल्याची चव सुद्धा मटकीमध्ये उतरली जाते. आता मी ही मटकी घालून घेते. मंडळी बघा मस्त अशी तरी आलेली आहे आणि कट बघा, जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा पण पातळ हवा असेल तर तुम्ही पातळ करू शकता. मी थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आणि शंभर ग्रॅम तुम्ही मटकी भिजवली तर तुम्ही सात ते आठ माणसं आरामात ह्याची मिसळ खाऊ शकता, इतकी होते. आता ह्याला दणकून उकळी काढायची सात मिनिट पर्यंत, पाच ते सात मिनिट मस्त उकळी काढायची, कारण ते मसाले पूर्ण मटकीमध्ये मुरले पाहिजेत आणि तरी पण छान आली पाहिजे. थोडंसं अर्धवट झाकण ठेवायचं आणि उकळून घ्यायचं. बघा मंडळी मस्त बघा उकळी बघा आलेली आहे आणि बघा वर तरी पण आलेली आहे बघा मस्त अशी. आता ही आपली
मिसळ तयार झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्ही, मी उकडतानाच मीठ घातलेलं आहे, कमी पडलं तर तुम्ही घालू शकता. आता ह्यावर थोडीशी अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही आपली मस्त मिसळ तयार झालेली आहे. घरच्या पद्धतीने सगळे मसाले घरच्या घरी जे असतात ते घालून मस्त अशी ही मिसळ तयार. आता ही ना मंडळी थोडीशी गार झाली ना का मग ह्याला वरती कट छान दिसतो, मग ही आपण सर्व करायची. मंडळी बघा, गॅस बंद केल्यानंतर दोन मिनिटातच बघा त्याला वरती कट कसा यायला लागला. तर अशा पद्धतीने थोडासा असा कट वर आला तर मग आपण ती सर्व करून घ्यायची.
मंडळी आता मिसळ आपण सर्व करूया. तर मी बघा हे पाव घेतलेले आहेत, मस्त असे सॉफ्ट असे बघा अशा पद्धतीचे मी पाव घेतलेले आहेत. हे पाव तुम्ही बटरवर गरम करूनही घेऊ शकता आणि त्यामध्ये थोडासा मसाला घालून मसाला पाव सारखी पण टेस्ट आणू शकता. कांदा, लिंबू आणि आता सर्वप्रथम आपण थोडीशी अशी मटकी घालून घेऊन घ्यायची खाली आधी आणि मग तरी घालायची. अशी मटकी घालायची, वरून असा कट घालून घ्यायचे बघा, असा सुंदर असा कट घालायचंय. घालून झाल्यानंतर फरसाण घालायचंय, आपल्या आवडीचं जे आवडत असेल ते असं फरसाण घालायचंय. जर तुम्हाला मिसळ खायची असेल तर फरसाण पहिलं घालायचं. फरसाण घातल्यानंतर टेस्ट पण अप्रतिम लागते. तुम्हाला आवडत असेल तितकं घालायचं, कमी जास्त. थोडासा कांदा असा वरून घालायचा, कोथिंबीर घालायची थोडीशी, लिंबू पिळायचं, मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं. येत आहे ना मंडळी अशी झणझणीत अशी मिसळ खायला. बघा सॉफ्ट पाव आणि सोबत बघा अशी झणझणीत अशी बघा मिसळ येत आहे ना खायला.